किती किलो गुळ आहे? 35 किलो गुळ आहे आणि 70 किलो पीठ आहे. संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे इकडे. मस्त काढले, छान काढले मेहंदी. वाजले संध्याकाळचे 5 वाजलेत, पण उद्या सकाळी होतील वडे. पीठ बघू शकता, एवढे टाक्या भरल्यात दोन अजून.
आणि आता वडे करायची तयारी होत आहे, चाललेली आहे.
हो काय? <laughs> ये माझ्यासोबत ब्लॉग करायला. बोले कोणी जेवायलाच नाही दिलं बघ, बिचारी कधीपासून कागदात खाते.
फरसाण खाते कागदात.
<laughs>
तिला वेळच नाही भेटला व्हिडिओ वालीला जेवायला द्यायला मुलीला, म्हणून ती आपली फरसाण खाते.
कोलब्या खाऊन आली ती घरून.
दादू सोय कर आपली.
तू कर सोय. काय ना कामाचा मामा.
मामाने सोय पण केली पाहिजे, नुसते त्यांचीच नाही आमची पण सोय केली पाहिजे.
खाशील का पिशील?
का?
तपकीर.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मी आहे गावाला, माहितीच आहे गावाला आहे मी. आता निघते मी नवऱ्याच्या मंडपामध्ये आणि तिकडे काय तयारी चालले ते दाखवते. चाललेली आहेत भांडी देवळातून, लग्नाची भांडी, जेवण करण्यासाठी भांडी जी लागतात ती देवळातून भेटतात आणि इथून सगळे भांडी काढतात, बघू शकता. करवले आमचे.
हे असल्या छोट्या पाळ्या असतील बघ.
सांग पाणी देणार सांग मी.
ए चिमण्या,
बोल मी पाणी देणार सांग आणि सांग तू
ऐ
काय करायचं आपण सांग कोणाला देशील पाणी?
घे डोक्यावर घे, मामीच डोक्यावर गेला पाहिजे टोपा सगळी. चिमणीसारखाच आवाज येतो अजून. बघ इकडं, माझ्याकडे बघ.
घरी आहे सांग बाबू.
अगं बे,
तुझी नेलपेंट दाखव त्यांना. हे बघ हात दाखव.
पोरगी आहेस तू? अय्या पोरगी आहेस,
कोणी लावली? कोणी लावली?
बोलत नाही तू. चल.
कोणी लावली नेलपेंट?
कसली मोठी आहेत ना भांडी, मोठीचे मोठे आहेत सगळे. चालला तर पाणी भरायला. अरे देवा, बसू आम्ही याच्यात.
त्याच्यापेक्षा मोठा.
उघडे बाबा का जय हो. जा मामीच घेता डोक्यावर. इकडे बघा एकदा, भांडी चालली.
ते रियाकडे दे बादली बिदली.
चला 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 लग्नाला तयारी. आणि इकडे नवरदेवच कामाला लावला, इकडे नवरदेवाला.
वड्यांचा पीठ भिजवत आहेत. उद्या हळद आहे, पण आज वड्यांचं पीठ भिजवत आहेत. इकडे बघू शकता 70 किलो पीठ आहे वड्यांचं. आणि गुळाचं पाणी आहे ना?
हा गुळाचं पाणी.
किती किलो गुळ आहे?
हा 35.
35 किलो गुळ आहे आणि 70 किलो पीठ आहे. चून दळते आता जातेवर वड्यांचं पीठ आहे हे पण. तयारी चालू आहे इकडे. संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू आहे इकडे. एवढे लवकर जेवण करताय?
नाही रे, नंतर कापणार भेटत नाही ना नंतर.
हा करवले मेहंद्या काढते इथं. अच्छा बघ, मस्त काढले, छान काढले मेहंदी.
आलो आलो. बाय फोटो काय काढून
त्यांचं घेत आहे. अजून एवढा बाकी आहे भिजवायचं. इकडे काय करतात? फरसन सुपात डायरेक्ट.
दळायला बायका येतील त्यांना असं एक एक.
हा बायका येतील ना आता दळायला, त्यांच्यासाठी फरसाणच्या पुड्या बनतायत. इकडे काय करतायत? ज्यूस.
साखर किती टाकायला लागेल?
त्याला काय होतं?
घातलाय ना.
अजून किती टाकू?
मीठ पण दे त्याला लागल्यास.
सोयरीची लगबग चालली इथं. अगं बाई, सोयरी जोरात आहे.
गजरा वगैरे घालून होते आता जातीवर बसणार आहे.
जात नाही डायरेक्ट.
कोण दळायला?
चुनदळाला बसणार आहे आता सोयरी बाई. ती सगळी तयारी चालू आहे आमच्या इथे लग्नाची. सगळेजण काय ना काहीतरी काम करताना दिसेल तुम्हाला, एक पण तुम्हाला रिकामा दिसणार नाही इकडं. तोंड दाखवा जरासा, समजायला बघा ज्यूस कोण करते तर.
हे दोन टाक.
तुझा दाखव का ज्यूस करणाऱ्याचा. स्पेशल ज्यूस बनवणारा माणूस आहे इकडे आमच्याकडे. लिंबू पण लागेल ना?
पायनॅपल आहे ना म्हणजे.
पायनॅपल ज्यूससाठी पायनॅपल आणले ते असे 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 कच्चं आहे पण जरा ना, पिकलेलं पाहिजे जरा. पायनॅपल कापते तर ज्यूससाठी. ऋषभ, आता तुझं पण लग्न आहे ना? आपण नवरदेव आहे, याचं पण लग्न आहे लवकरच. इकडं सगळे चून दळतात, बायका बसल्यात. ॲक्च्युली जो पीठ आहे म्हणजे वड्यांचा तो आधीच हे केले, फक्त हे मुहूर्ताचे वडे किंवा मुहूर्ताचं चून दळतात. हे पीठ असतो वड्यांचा, तर ते त्याच्यासाठी हे दळण आहे.
भगवान तू त्यांचं माल भरलं ती चांदाई गोट भरलं ग नवले बोले बायला बाबाचे आरती गणबानी माल
बांधायला लागेल कुठं?
ए गो नाही तुझे इंदुऱ्याच्या घागऱ्या सालारी बसूर इंदुऱ्यावरी.
कुंकू लाव पाहिजे.
काय ज्यूस
बस बस, राहू दे तिथं. हा, मी काढते लावते.
आ नाही झालं ना, हवा खाते मस्त.
वर कर मग तू. <laughs> तू उंच आहेस, माझी हाईट बघ. आता असं असं हो. आमची लग्नाची तयारी चालू आहे, उठण्याची तयारी चालू आहे संध्याकाळची आणि जेवणाची तयारी चालू आहे. तीनदा झाले ज्यूसच पिते नुसती. इकडे खोबरा किसतेत उद्यासाठी ना, उद्यासाठी का? झाड झालं उपटून. <laughs> वड्यांचा कार्यक्रम चालू आहे. वडे <clears throat> घेतात करायला आता. आता करायला घेतात, पण आता किती वाजले? संध्याकाळचे 5 वाजलेत, पण उद्या सकाळी होतील वडे. पीठ बघू शकता, एवढे टाक्या भरल्यात दोन अजून. पण उद्या सकाळी जे पाहुणे येतील त्यांना वडे खायला मिळायला पाहिजेत म्हणून आजच सुरुवात केली. आणि जे देवांचे मुहूर्ताचे वडे असतील ते उद्या परत काढतील. आणि हे आता सध्या वाटायचे आहेत उद्याचे मुहूर्ताचे ते पण. तर इकडे आता वड्यांचा कार्यक्रम चालू आहे. तेल लावणी काय होतं त्याला मावशी?
कढाई बरोबर
काय?
कढई भरलेली आहे.
हा, कशाने? असाच फक्त पका पका करायचा, असं नाही बोलताय. बोल आता, काय बोलतेस बोल बोल. कॅमेरा समोर सगळ्यांची पॉपो होते.
आता काय बोलीस? सांगतो, सोयरा सोयरीनी जोड्याने तेल ओतलेलं आहे
हा हा, अजून?
आणि आता वडे करायची तयारी होत आहे, चाललेली आहे.
हो काय? <laughs> वा, ये माझ्यासोबत ब्लॉग करायला <laughs> पार्टनर.
मगाचा घे, मगाचा. 100 किलो झाला.
100 किलो, 70 किलो पीठ आणि 35 किलो गुळ, म्हणजे 100 किलो वडे झाले जवळजवळ.
हो, 100 किलो.
मेंदूवडा खायली आहे
ये लवकर इकडे, इकडे ये. काय बनवताय?
या नवरदेवाचा भाचा
मेंदूवडा.
काय बनवतायत ते?
आलेला आहे
जा जा, तू पण जा, बनव जा.
वडे बनवायला, वडे सोडायला आलाय.
वडे बनवतायत.
जा सोड जा.
हं.
काय हे बघ, हे काढलं ना, हे एवढे दोन अजून ती टाकी भरले ना, 2 टाके भरलेत, 2 टप भरून काढलेत.
तुम्ही बोला, तुम्ही बोला,
मी फरसाण खात आहे,
तेच ना, जेवायला व्हिडिओवालीच्या पोले कोणी जेवायलाच नाही दिलं.
तुम्ही बोला.
बघ बिचारी कधीपासून कागदात खाते.
फरसाण खाते कागदात.
<laughs>
तिला वेळच नाही भेटला व्हिडिओ वालीला जेवायला द्यायला मुलीला, म्हणून ती आपली फरसाण खाते.
कोलब्या खाऊन आली ती घरून. <laughs> कोलब्या खाल्ल्यास ना, आता चिंबोऱ्या खायच्यात ना संध्याकाळी? चिंबोऱ्या आणल्यात ना?
आंब्याचा कोल खाईल सांग संध्याकाळी. करायला काढते
चला चहा बनव आता वडा खायला.
व्हिडिओ वालीच्यासाठी चहा
मला चहाला नुसतं दूध लागल, पाणी नाही लागत.
नाही
टाकाचे ब्लॅक आउट टाका.
पाणी घेतलं.
पहिला मान मामाचा, पहिला मान मामाचाच.
मामाचंच पाहिजे. तसे काय कार्य होत
हा, मामाशिवाय कुठलं कार्य होणारच नाही लग्नात. हा ना.
सोय करशील का?
दादू सोय
कर सोय.
<laughs> मामाने सोय पण केली पाहिजे, नुसते त्यांचीच नाही आमची पण सोय केली पाहिजे.
काय ना कामाचा मामा. खाशील का पिशील?
का
खाशील का पिशील बोल.
खाणार खाणार, पिणार नाही.
आत्या न्यायला येणार आहे.
मग ये नंतर. हा,
परवा तुला न्यायला मी येणार आहे.
परवा येशील?
ए नाचत यायचं, असंच नाही यायचं का?
उद्या
हा, मग उद्या
उद्या पण, उद्या पण, उद्या नाचत नाचत, उद्या मामा नाचत आणू.
तुला काय नेशील? ऐ,
काय काय पाहिजे?
खायला काय?
नोट तर पाहिजे.
नोट कशाला, फक्त एक बोट
<laughs> टपके.
टपकी. काम की.
डावला नाही.
आता डावला तो आपला नाही काय आता. हे त्यांची मुलाखत घे हो.
आणि मग आया मिनिट मला फोन केला. आई बोलते कसला बी बोलते सध्याचा नाही बोलते, तुला काय माहिती. मी बोलते व्हिडिओ केलंय.
देवांना नैवेद्य घेऊन चालले आता. पहिले देवांना दाखवतील नैवेद्य, नंतर आम्ही खाणार. हळू, जास्त जोरात नको करू.
मस्त टाकलं ना.
मस्त <laughs> येता आता बसला तो. नाही तर करत. <laughs> डोकू आहे डोकू, सगळे एकच भाजी आहे, रस्सा भाजी.
काय लिहिलंय?
बघू दे. मस्त रे, मामाचं करवलं तू.
तर बोल तू.
बोल, कोणाचं करवलं तू?
मामाचं बोल.
बोलतच नाही हा पोपट, नको तेव्हा बोलतो, कॅमेऱ्यावर बोलत नाही.
फोन आला नाही.
खायला. अरे देवा.
नवरीच्या नवरी नवऱ्याची मम्मी कामात लागले.
<laughs> ना हे बघ, नवऱ्याच्या माम्या बसल्या चहा प्यायला आणि वडा खातात. आणि इकडे सोयरी नुसती सोयरी पण पहिले खाऊन घेते. <laughs> उद्या काय खायला मिळते भेटायचे नाही. <laughs>
उद्या नाही.
हा काजल, अरे वा मस्त. नावच काढते ना. तर आता मी इथून निघाले, चून वगैरे दळून झालंय आणि आता संध्याकाळी 7 वाजता पुन्हा एकदा येईन. संध्याकाळी 7 वाजता ऊन बघितली आहे. संध्याकाळी 7 वाजता उठणं असेल तर संध्याकाळी दाखवून आता काय तयारी करतो. तर आता मी इथून निघालेली आहे, तर घरी जाते. व्हिडिओ अपलोड करायची आहे, हळदीची, नियतीच्या हळदीची व्हिडिओ अपलोड करायची आहे. तर मला काम आहे म्हणून मी जास्त वेळ थांबली नाही. ते थोडाफार दाखवलं तुम्हाला आमच्या इथे कशी तयारी करतात लग्नामध्ये उठण्याच्या दिवशी, तर ते दाखवले आहे. चून कसे दळतात आणि बाकीची तयारी दाखवलेली आहे. तर चला मग आता संध्याकाळी भेटूया.